मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे की बायकोनं नवऱ्याला कसं आनंदी व खुश ठेवायचं. यासाठी मी तुम्हाला काही टिप्स देणार आहे. तर चला सुरू करते. संध्याकाळची वेळ होती. अजय ऑफिसमधून थकून घरी आला होता. सोफ्यावर बसून तो फक्त मोबाईल बघत होता. तितक्यात त्याची पत्नी सीमा चहाचे दोन कप घेऊन आली. तिनं चहाचा कप समोर ठेवला आणि शांतपणे त्याच्या बाजूला बसली. आजचा दिवस खूप धावपळीचा होता का? हो, खूप काम होतं. बरं, मोबाईल जरा बाजूला ठेवशील का? पाच मिनिटं फक्त चहा आणि आपण. मला तुला काहीतरी सांगायचंय. अजयनं मोबाईल बाजूला ठेवला आणि सीमाकडे बघितलं. सीमानं त्याचा हात हातात घेतला आणि म्हणाली, आज दिवसभर मला तुझी खूप आठवण येत होती. Thank you, तू आमच्यासाठी इतकी मेहनत घेतोस म्हणून. अजयचा सगळा थकवा एका क्षणात गायब झाला. त्याच्या चेहऱ्यावर एक हसू आलं. हे छोटंसं संभाषण दिसायला साधं असलं तरी यात सुखी संसाराचं खूप मोठं गुपित दडलं आहे. एक, नात्याचा खरा पाया, संवाद की मौन? बऱ्याचदा आपल्याला वाटतं की लग्न झालं म्हणजे आता सगळं काही आपोआप घडेल. पण नातं हे एखाद्या बागेसारखं असतं, त्याला रोज पाणी द्यावं लागतं. संवादाचा अभाव हे नात्यात दुरावा येण्याचं सर्वात मोठं कारण आहे. संवाद म्हणजे काय? संवाद म्हणजे फक्त घरातील कामांविषयी किंवा मुलांच्या शाळेविषयी बोलणं नव्हे. संवाद म्हणजे एकमेकांच्या मनातील भावना, भीती, आनंद आणि स्वप्नांची देवाणघेवाण करणे. जेव्हा पती पत्नी एकमेकांशी मनमोकळेपणाने बोलतात तेव्हा गैरसमजांना जागा उरत नाही. टीप: दिवसातून किमान पंधरा ते वीस मिनिटे असा वेळ काढा जिथे तुमच्या हातात मोबाईल नसेल आणि तुम्ही फक्त एकमेकांशी बोलाल. दोन, आय लव्ह you म्हणण्याची वाट पाहू नका. तुम्ही तुमच्या पत्रात लिहिल्याप्रमाणे आय लव्ह you म्हणण्यासाठी कोणत्याही खास दिवसाची किंवा व्हॅलेंटाईन डेची वाट पाहण्याची गरज नाही. लग्नाला कितीही वर्ष झाली असली तरी हे तीन शब्द जादूची काठी म्हणून काम करतात. हे शब्द कधी म्हणावेत? तो सकाळी ऑफिसला निघताना, तो कामात खूप व्यस्त असताना एखादा छोटा मेसेज करून, रात्री झोपण्यापूर्वी. अनेकांना वाटतं की आता वय झालंय, आता कशाला हे नाटक. पण प्रेम व्यक्त करायला वयाचं बंधन नसतं. तुमच्या जोडीदाराला हे ऐकल्यावर जे समाधान मिळतं ते शब्दांच्या पलीकडे असतं. हे तीन शब्द केवळ प्रेम दर्शवत नाहीत, तर ते तुमच्या जोडीदाराला सुरक्षिततेची जाणीव करून देतात.
तीन. छोट्या छोट्या गोष्टी, मोठा आनंद. संसारात मोठ्या सुखांपेक्षा छोट्या गोष्टी जास्त महत्त्वाच्या असतात. तुम्ही लिहिल्याप्रमाणे छोट्या गोष्टींकडे लक्ष दिल्यास नवरा तुमच्यावर अधिक प्रेम करायला मजबूर होतो. काही छोट्या पण प्रभावी गोष्टी. पसंतीची काळजी. तुमच्या पतीला कोणता चहा आवडतो, त्यांना कोणत्या रंगाचे कपडे आवडतात किंवा त्यांना थकवा आल्यावर काय केल्याने बरं वाटतं, याकडे लक्ष द्या. अनपेक्षित मदत. जर ते काही ऑफिसचं काम घरी करत असतील, तर न सांगता त्यांना पाणी किंवा कॉफी नेऊन द्या. निघताना शुभेच्छा. ते जेव्हा बाहेर जातात तेव्हा नीट जा आणि लवकर या, मी तुमची वाट बघते असं म्हणणं त्यांना खूप खास वाटून देतं. जेव्हा तुम्ही त्यांच्या लहान गरजांची काळजी घेता, तेव्हा त्यांना जाणीव होते की या घरात त्यांचं अस्तित्व खूप महत्त्वाचे आहे. चार. कामाच्या व्यापातून क्वालिटी टाईम कसा काढायचा? आजच्या काळात नवरा बायको दोघेही कामात व्यस्त असतात. अशा वेळी एकमेकांसाठी वेळ काढणं कठीण होते. पण लक्षात ठेवा, वेळ मिळत नसतो, तो काढावा लागतो. अटेन्शन देण्याची कला. जेव्हा तुमचे पती तुमच्याशी काही बोलत असतील, तेव्हा त्यांच्या डोळ्यात बघून त्यांचं ऐकून घ्या. जर तुम्ही स्वयंपाकघरात असाल किंवा टी व्ही बघत असाल, तर क्षणभर थांबून त्यांना प्रतिसाद द्या. हां, बरं, ठीक आहे, अशा उत्तरांऐवजी त्यांना प्रश्न विचारा. यामुळे त्यांना वाटतं की तुम्हाला त्यांच्या आयुष्यात रस आहे. पाच. तक्रारींऐवजी कृतज्ञता व्यक्त करा. आपल्याला जोडीदाराच्या उणीवा लवकर दिसतात, पण त्यांच्यातील चांगले गुण आपण गृहीत धरतो. सुखी राहण्याचा सोपा नियम म्हणजे तक्रार कमी आणि आभार जास्त. उदाहरण, जर पती घरी येताना भाजी आणायला विसरले, तर ओरडण्यापेक्षा असं म्हणून पहा, अरे रे, विसरलात का? ठीक आहे, काही हरकत नाही, आपण उद्या आणूया. पण thank you, तू काल घरी येताना माझ्यासाठी फळं आणली होतीस. जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीबद्दल त्यांचे आभार मानता, तेव्हा त्यांना अजून चांगलं वागण्याची प्रेरणा मिळते.
सहा. स्पर्श. शब्दांशिवाय बरंच काही सांगणारी भाषा. नात्यात शारीरिक जवळीक जितकी महत्त्वाची आहे, तितकीच इमोशनल टच महत्त्वाचा आहे. चालताना एकमेकांचा हात पकडणे, अधूनमधून खांद्यावर हात ठेवणे किंवा कामावरून आल्यावर प्रेमाने मिठी मारणे, यामुळे शरीरात ऑक्सिटोसिन नावाचे हॅपी हॉर्मोन तयार होतात. हे हॉर्मोन्स तणाव कमी करतात आणि पती पत्नीमधील प्रेम वाढवतात.
सात. पतीच्या आवडीनिवडींचा सन्मान. प्रत्येक व्यक्तीचं एक स्वतंत्र जग असतं. तुमच्या पतीला कदाचित क्रिकेट आवडत असेल किंवा मित्रांसोबत गप्पा मारायला आवडत असेल. त्यांना त्यांच्या आवडी जपण्यासाठी प्रोत्साहन द्या. जेव्हा तुम्ही त्यांच्या आवडीचा आदर करता, तेव्हा त्यांना वाटतं की तुम्ही त्यांना बदलण्याचा प्रयत्न करत नाही, तर तुम्ही त्यांना जसे आहेत तसे स्वीकारलं आहे. आठ. घरातलं वातावरण आनंदी ठेवण्याची जबाबदारी. घर हे असं ठिकाण असावं जिथे आल्यावर मनाला शांती मिळेल. घराची स्त्री ही घराचा कणा असते. तुमची मनस्थिती संपूर्ण घराच्या वातावरणावर परिणाम करते. जर तुम्ही आनंदी असाल तर घरातलं वातावरणही प्रसन्न राहील. म्हणूनच स्वतःला खुश ठेवा, स्वतःच्या छंदांकडे लक्ष द्या, जेणेकरून तुम्ही तुमच्या पतीलाही आनंदी ठेवू शकाल. रात्रीचे आठ वाजले होते. समीर ऑफिसचं काम संपवून घरी आला होता. तो थोडा तणावात दिसत होता. प्रियानं दरवाजा उघडला, त्याच्या हातातली बॅग घेतली आणि म्हणाली, समीर, हातपाय धुवून घे. मी तुझ्यासाठी खास आल्याचा चहा आणि तुझे आवडते कांदा भजी बनवले आहेत. समीर थोडा आश्चर्यचकित झाला. काही खास कारण आहे का आज? प्रिया हसून म्हणाली, खास कारण कशाला हवं? तू रोज आमच्यासाठी इतकी मेहनत करतोस. आज मला वाटलं तुला थोडं रिलॅक्स करावं. आणि हो, आज रात्री जेवणात तुझा आवडता बेत आहे. समीरच्या चेहऱ्यावरचा तणाव निवळला आणि तो मनापासून हसला. Thank you Priya, खरंच आज याची गरज होती. एक. अटेन्शन देण्याचे महत्त्व. मोबाईल बाजूला ठेवा. आजच्या डिजिटल युगात आपण एकाच सोफ्यावर बसलेलो असतो, पण दोघांचे डोळे मोबाईलमध्ये असतात. तुमच्या पतीला खुश ठेवण्याची पहिली पायरी म्हणजे त्यांना तुमचे पूर्ण अटेन्शन देणे. जेव्हा तुमचे पती ऑफिसमधून येतात, तेव्हा पहिले पंधरा मिनिटे मोबाईल लांब ठेवा. त्यांच्याशी डोळ्यात बघून बोला. दिवसभर काय झाले, काही विशेष घडले का, हे विचारल्यानं त्यांना वाटते की तुम्हाला त्यांच्या आयुष्यात खरोखर रस आहे. तुम्ही कितीही कामात असलात तरी जेव्हा ते काहीतरी महत्त्वाचे सांगत असतील, तेव्हा काम थांबवून त्यांचे ऐकणे ही त्यांना दिलेली सर्वात मोठी भेट आहे. दोन. पोटाचा रस्ता मनापर्यंत जातो. स्वयंपाकातील प्रेम ही म्हण जुनी असली तरी आजही तितकीच खरी आहे. पुरुषांना आपल्या पत्नीच्या हाताचं जेवण खूप आवडते. त्यांच्या आवडीचा विचार. आठवड्यातून किमान एक दोनदा त्यांच्या आवडीचा पदार्थ न सांगता बनवा. जेव्हा त्यांना जेवणाच्या टेबलावर त्यांचा फेवरेट पदार्थ दिसतो, तेव्हा त्यांना जाणवते की तुम्ही त्यांच्या आवडीनिवडींची किती काळजी घेता.
प्रेमानं वाढणं. जेवण काय आहे यापेक्षा ते कसे वाढले जाते हे महत्त्वाचे आहे. हसतमुखानं आणि प्रेमानं वाढलेले साधे वरण भातही मेजवानीपेक्षा कमी नसतो. खास प्लॅनिंग. कधीतरी घरातच कॅन्डल लाईट डिनरची सोय करा किंवा त्यांना त्यांच्या आवडत्या रेस्टॉरंटमध्ये घेऊन जाण्याची सरप्राईज प्लॅनिंग करा. तीन. कौतुक आणि प्रशंसा. त्यांचा आत्मविश्वास वाढवा. तुम्ही तुमच्या मुद्द्यात लिहिल्याप्रमाणे पतीच्या मनाला प्यारभरी शब्दांनी भरून टाकणे खूप गरजेचे आहे. कामाची पोचपावती. ते कुटुंबासाठी जी मेहनत करतात त्याची वेळोवेळी प्रशंसा करा. तुम्ही आहात म्हणून आम्हाला कशाचीच कमतरता नाही, हे एक वाक्य त्यांना जगाशी लढण्याचे बळ देते. दिसण्याचे कौतुक. जर त्यांनी नवीन शर्ट घातला असेल किंवा नवीन हेअरकट केला असेल तर लगेच नोटीस करा आणि म्हणा, तुम्ही आज खूप हँडसम दिसताय. पुरुषांनाही कौतुक ऐकायला खूप आवडते. चार. चौघांत सन्मान. जेव्हा तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींसमोर किंवा नातेवाईकांसमोर त्यांच्या चांगल्या गुणांचे कौतुक करता, तेव्हा त्यांचा तुमच्याबद्दलचा आदर आणि प्रेम द्विगुणित होते.
चार. त्यांना त्यांची हक्काची स्पेस द्या. जसं तुम्हाला तुमच्या मैत्रिणींसोबत वेळ घालवायला आवडतं, तसंच त्यांनाही त्यांच्या मित्रांसोबत किंवा त्यांच्या छंदांसोबत वेळ घालवणं गरजेचं असतं. मित्रांसोबतची वेळ. जर त्यांना मित्रांसोबत क्रिकेट बघायला किंवा बाहेर जायला आवडत असेल तर आनंदानं त्यांना जाऊ द्या. सारखे फोन करून विचारण्यापेक्षा एन्जॉय करा असे म्हणा. एकांत. कधीकधी ऑफिसच्या तणावानंतर त्यांना फक्त शांत बसायचे असते. अशा वेळी त्यांच्या मागे न लागता त्यांना तो वेळ द्या. जेव्हा ते शांत होतील तेव्हा ते स्वतःहून तुमच्याशी संवाद साधतील. पाच. रुसवे फुगवे आणि मनधरणी संसार म्हटला की कुरबुरी होणारच, पण रुसवा किती काळ टिकवायचा हे तुमच्या हातात आहे. पुढाकार घ्या. जर कधी भांडण झालेच तर मी का आधी बोलायचं असा इगो न ठेवता संवादाची सुरुवात करा. एखादा जोक करून किंवा प्रेमानं जवळ जाऊन वातावरण हलके करा. माफीची जादू. चुकी कोणाचीही असो, नातं टिकवण्यासाठी कधीतरी नमते घेणं शहाणपणाचे ठरते. सॉरी म्हणाल्यानं कोणी लहान होत नाही, उलट नातं मोठं होतं. सहा. शारीरिक आणि मानसिक जवळीक. पतीला खुश ठेवण्यासाठी केवळ जेवण किंवा काम पुरेसे नाही, तर त्यांना तुमच्या स्पर्शाची आणि सहवासाची ओढ वाटली पाहिजे.
रोमॅन्स जिवंत ठेवा.
लग्नाला कितीही वर्ष झाली तरी नात्यातला रोमॅन्स कमी होऊ देऊ नका. अधूनमधून रोमॅन्टिक नोट्स त्यांच्या बॅगेत किंवा लंच बॉक्समध्ये ठेवा. त्यांचे आधारस्तंभ बना. जेव्हा ते मानसिकदृष्ट्या खचलेले असतात किंवा तणावात असतात, तेव्हा त्यांना सांगा की काहीही झालं तरी मी तुझ्यासोबत आहे. हा विश्वास त्यांना सर्वात जास्त आनंद देतो. सात. त्यांच्या कुटुंबाचा आदर करा. मुलांसाठी आई वडील हे दैवत असतात. जर तुम्ही तुमच्या सासू सासऱ्यांची प्रेमाने काळजी घेतली आणि त्यांचा मान राखला, तर तुमच्या पतीच्या नजरेत तुमची जागा खूप उंच होते. त्यांना हे बघून खूप समाधान मिळते की त्यांची पत्नी त्यांच्या कुटुंबाला आपले मानत आहे. आठ. स्वतःची काळजी घ्या. पतीला खुश ठेवण्याच्या नादात स्वतःला विसरू नका. जेव्हा तुम्ही स्वतः नीटनेटके राहता, छान तयार होता आणि आनंदी राहता, तेव्हा त्याचा सकारात्मक परिणाम तुमच्या पतीवर होतो. एक उत्साही आणि प्रसन्न पत्नी घराचे नंदनवन करते. रविवारची दुपार होती. समीर आणि प्रिया बागेत बसले होते. बोलता बोलता समीर म्हणाला, प्रिया, तुला आठवतंय सुरुवातीला आपण एकमेकांना दुखवू नये म्हणून किती गोष्टी मनात दाबून ठेवायचो? मला वाटायचं की मी जर तुला नाही म्हटलं तर तुला वाईट वाटेल. प्रिया हसली आणि म्हणाली, हो ना, आणि मी पण विचार करायचे की जर मी माझ्या मनातली भीती तुला सांगितली तर तुला वाटेल की माझा तुझ्यावर विश्वास नाही. पण आता लक्षात येतंय की त्यावेळी आपण जे चुकीचं समजून टाळत होतो तेच खरं तर आपल्या नात्यासाठी योग्य होतं. समीरनं तिचा हात हातात घेतला. अगदी बरोबर. स्पष्ट बोलल्यामुळे आता आपल्यातले पडदे दूर झालेत आणि नातं अधिक मोकळं वाटतंय. एक. नाही म्हणायला शिका. एक कडू पण आवश्यक औषध. आपल्या समाजात असं मानलं जातं की पतीनं किंवा पत्नीनं एकमेकांच्या प्रत्येक गोष्टीला हो म्हणणं म्हणजे प्रेम. पण हे चुकीचं आहे. जर तुम्हाला एखादी गोष्ट पटत नसेल किंवा ती तुमच्या तत्वांच्या विरोधात असेल, तर तिथे नाही म्हणणं गरजेचं असतं. उदाहरण, समजा तुमचे पती आपल्या कुवतीबाहेर जाऊन कोणाला तरी मोठे कर्ज देत असतील आणि तुम्हाला माहीत आहे की यामुळे तुमच्या घराची आर्थिक ओढताण होईल. अशावेळी गप्प राहण्यापेक्षा शांतपणे त्यांना परिस्थितीची जाणीव करून देऊन नाही म्हणणं हे नात्याला भविष्यातील संकटातून वाचवतं. हे वरवर वाद निर्माण करणारं वाटलं तरी दीर्घकाळात यामुळे तुमचा एकमेकांवरील आदर वाढतो. दोन. निरोगी वाद. प्रेमाची दुसरी बाजू. आमच्यात कधीच भांडण होत नाही असं म्हणणाऱ्या जोडप्यांमध्ये अनेकदा संवादाची कमतरता असते. ज्या नात्यात भांडण होत नाही तिथे भावना दाबल्या जातात.
फरक समजा. वाद घालणे आणि भांडण करणे यात फरक आहे. वाद हा विषयावर असावा, व्यक्तीवर नाही. उदाहरण, जर पती उशिरा घरी आले तर "तुम्ही नेहमी असंच करता, तुम्हाला आमची पडलेलीच नाही" असं म्हणण्यापेक्षा "तुम्ही उशिरा आलात की मला काळजी वाटते आणि एकटं वाटतं" असं म्हणणं हा निरोगी वाद आहे. तुमच्या मनातील खदखद बाहेर पडली की मन साफ होतं आणि पुन्हा प्रेमाचा अंकुर फुटायला जागा मिळते. म्हणून कधीतरी होणारे वाद हे नात्यासाठी सही असतात. तीन. वैयक्तिक अवकाश. अंतर जे जवळ आणतं. कधीकधी जोडीदारापासून थोडे दूर राहणे किंवा त्यांना त्यांचा स्वतःचा वेळ देणे हे नात्यासाठी खूप फायदेशीर ठरते. अनेक स्त्रियांना वाटतं की नवऱ्यानं सतत आपल्यासोबतच राहावं, पण सतत एकत्र राहिल्यानं नात्यात साचलेपणा येऊ शकतो. उदाहरण, जर तुमच्या पतीला सुट्टीच्या दिवशी फक्त पुस्तक वाचायचं असेल किंवा एकट्यालाच फिरायला जायचं असेल, तर त्यांना हक्कानं तो वेळ द्या. तुम्हीही तुमच्या मैत्रिणींना भेटा किंवा तुमचा छंद जोपासा. जेव्हा तुम्ही दोन चार तास एकमेकांपासून दूर राहता आणि पुन्हा भेटता, तेव्हा तुमच्याकडे बोलण्यासाठी नवीन विषय असतात आणि एकमेकांची ओढ अधिक वाढलेली असते.
चार. भूतकाळाबद्दलची स्पष्टता आणि स्वीकार. बऱ्याचदा आपण जोडीदाराला आपला भूतकाळ किंवा जुन्या चुका सांगायला घाबरतो. आपल्याला वाटतं की यामुळे नातं तुटेल. पण जर तुम्ही एकमेकांशी पूर्णपणे पारदर्शक असाल, तर नातं विश्वासाच्या एका वेगळ्याच उंचीवर पोचतं. उदाहरण, तुमच्या आयुष्यातील एखादी जुनी चूक किंवा एखादी कमतरता जर तुम्ही स्वतःहून जोडीदाराला सांगितली, तर सुरुवातीला कदाचित थोडा तणाव निर्माण होईल. पण जेव्हा तुमचा जोडीदार तो स्वीकारतो, तेव्हा तुमच्या मनावरचं ओझं उतरतं. ही गोष्ट ऐकायला चुकीची वाटू शकते की जुन्या गोष्टी कशाला उकरायच्या, पण विश्वासाचा पाया रचण्यासाठी ही पारदर्शकता संजीवनी ठरते. पाच. चुकांची कबुली आणि माफीचा मोठेपणा. सुखी नात्यात इगो, अहंकारला जागा नसते. जेव्हा आपल्याकडून चूक होते, तेव्हा ती मान्य करणं हे खूप धाडसाचं काम आहे. उदाहरण, जर पतीकडून काही विसर पडली किंवा त्यांनी चुकून काही चुकीचे शब्द वापरले, तर त्यांनी "माझं चुकलं, सॉरी" म्हणणं ही त्या नात्याची ताकद आहे. त्याचप्रमाणे पत्नीनेही जुन्या गोष्टी उकरून न काढता मोठ्या मनानं त्यांना माफ करणं गरजेचे आहे. क्षमा केल्यामुळे नात्यातली कडवटपणा संपतो आणि तिथे पुन्हा गोडवा निर्माण होतो.
सहा. आर्थिक पारदर्शकता. संसाराचा गाडा हाकताना पैसा हे अनेक वादांचे मूळ असते. पती आणि पत्नीनं एकमेकांच्या उत्पन्नाबद्दल आणि खर्चाबद्दल स्पष्ट असावे. उदाहरण, गुपचूप पैसे साठवणं किंवा जोडीदाराला न सांगता मोठा खर्च करणं यामुळे विश्वासार्हता कमी होते. त्याऐवजी आपल्याकडे इतके पैसे आहेत आणि आपल्याला असे नियोजन करायचे, ही चर्चा नात्यात स्थिरता आणते. जेव्हा पत्नी पतीच्या आर्थिक संघर्षात सहभागी होते, तेव्हा पतीला एक मानसिक आधार मिळतो. सात. बदलाची अपेक्षा न ठेवता स्वीकार. लग्नानंतर आपण जोडीदाराला आपल्या हिशोबानं बदलायचा प्रयत्न करतो. तुम्ही असे का वागत नाही किंवा तुम्ही तसे का कपडे घालत नाही, या लहान लहान टोकण्यांमुळे नात्यात दुरावा येतो. उदाहरण, जशी गुलाबाची फांदी काट्यांसोबत स्वीकारावी लागते, तसंच जोडीदाराला त्यांच्या उणीवांसह स्वीकारणं हेच खरं प्रेम आहे. जेव्हा तुम्ही त्यांना बदलण्याचा प्रयत्न सोडता, तेव्हा ते स्वतःहून तुमच्या प्रेमासाठी स्वतःमध्ये सकारात्मक बदल घडवून आणतात. आठ. एकमेकांचे बॅकपॉट बना. नात्यात जेव्हा बाहेरून संकट येतं, तेव्हा पती पत्नीनं एकमेकांविरुद्ध उभे न राहता संकटाविरुद्ध एकत्र उभं राहिलं पाहिजे. उदाहरण, जर पतीची नोकरी गेली किंवा व्यवसायात नुकसान झालं, तर पत्नीनं मी आधीच म्हटलं होतं असं म्हणण्याऐवजी काही काळजी करू नका, आपण पुन्हा उभं राहू, मी तुमच्या सोबत आहे, हे म्हणणं म्हणजे सुखी संसाराचं खरं गमक आहे. या भागाचा संदेश: नाते हे केवळ गोड शब्दांनी नाही, तर कडू सत्याच्या पचनशक्तीनं आणि एकमेकांच्या स्वातंत्र्याचा आदर केल्यानं मजबूत होते. वरवर चुकीच्या वाटणाऱ्या गोष्टी, जसे की वाद, नाही म्हणणं किंवा स्पेस देणं, या खरं तर नात्याला ऑक्सिजन पुरवण्याचं काम करतात.
रात्रीची वेळ होती. पावसामुळे बाहेर गारवा होता. राहुल आणि स्नेहा बाल्कनीत कॉफी पीत बसले होते. काही वेळापूर्वीच त्यांच्यात मुलाच्या शिक्षणावरून मोठा वाद झाला होता. राहुल चिडून बेडरूममध्ये निघून गेला होता. पण दहा मिनिटातच स्नेहा कॉफीचे दोन मग घेऊन तिथे पोचली. राहुलनं थोड्या नाराजीनंच तिच्याकडे बघितलं. स्नेहा हसून म्हणाली, कॉफी घे राहुल, मगाशी मी जरा जास्तच चिडले होते, सॉरी. आपलं मत वेगळं असू शकतं, पण म्हणून आपण एकमेकांशी अबोला धरून बसलो तर कसं होईल?
राहुलचा राग क्षणात विरघळला. त्यानं कॉफीचा घोट घेतला आणि म्हणाला, "खरं तर माझंही चुकलं स्नेहा. मी ओरडायला नको होतं. Thank you, तू परिस्थिती सांभाळून घेतलीस." एका छोट्या पुढाकाराने तो वाद तिथेच संपला आणि पुन्हा एकदा प्रेमाचा संवाद सुरू झाला. एक. जेव्हा वादाचे ढग जमतात. पत्नीची भूमिका. संसारात भांडण न होणं अशक्य आहे, पण ते भांडण किती वाढवायचं हे समजूतदारपणावर अवलंबून असतं. बऱ्याचदा पती कामाच्या तणावामुळे किंवा इतर कारणांमुळे चिडचिड करतात. अशावेळी पत्नीने जर तेल ओतण्याऐवजी पाणी टाकण्याचं काम केलं तर मोठमोठी वादळं शमतात. उदाहरण, समजा नवरा ऑफिसमधून थकून आलाय आणि काहीतरी कारणावरून तुमच्यावर ओरडला. अशावेळी लगेच उलट उत्तर देण्यापेक्षा, "आज तुमचा मूड ठीक दिसत नाहीये, आपण यावर उद्या बोलूया का?" असं म्हणून तिथून निघून जाणं श्रेष्ठ ठरतं. जेव्हा त्यांचं डोकं शांत होतं तेव्हा त्यांना स्वतःच्या चुकीची जाणीव होते आणि ते स्वतःहून तुमची माफी मागतात. दोन. इगोपेक्षा नातं मोठं माना. मीच का नेहमी नमते घ्यायचे, हा विचार मनात येणं स्वाभाविक आहे. पण लक्षात ठेवा, नात्यात कोणीही जिंकत किंवा हरत नाही. जिंकतं ते फक्त प्रेम. चुकीची कबुली. जर तुमची चूक असेल तर ती मान्य करायला उशीर करू नका. विषय सोडून द्यायला शिका. भांडण संपल्यानंतर जुन्या गोष्टी पुन्हा उकरून काढू नका. "तुम्ही दोन वर्षापूर्वी पण असंच वागला होता," असे टोमणे मारणे नात्यासाठी विष ठरू शकते. जे झालं ते तिथेच विसरून नवीन सुरुवात करणे म्हणजे समजूतदारपणा. तीन. कठीण काळात पतीची ढाल बना. पुरुषांना सहसा आपल्या भावना व्यक्त करता येत नाहीत. जेव्हा त्यांच्यावर आर्थिक संकट येतं किंवा करिअरमध्ये चढ उतार येतात, तेव्हा ते आतून खूप खचलेले असतात. अशावेळी पत्नीचा पाठिंबा त्यांच्यासाठी सर्वात मोठं औषध असतं. उदाहरण, जर पतीची नोकरी गेली असेल तर आता कसं होणार, खर्च कसे भागणार, अशा चिंतेनं त्यांना ग्रासण्यापेक्षा, "काही हरकत नाही, तुमच्यात टॅलेंट आहे, तुम्हाला नक्कीच चांगली संधी मिळेल. तोपर्यंत आपण आपले खर्च थोडे कमी करू आणि मी पण काहीतरी लहान मोठं काम करेन." हा शब्द त्यांना हिमालयासारखं बळ देतो. पतीला खुश ठेवण्यासाठी केवळ सुखात सोबत देणं पुरेसं नसतं, तर दुःखात त्यांची सावली होणं जास्त महत्त्वाचं असतं. चार. नात्यातलं नाविन्य कसं टिकवायचं?
लग्न जुनं झालं की नात्यात एक प्रकारचा साचलेपणा येतो. तो घालवण्यासाठी काही गोष्टी जाणीवपूर्वक कराव्या लागतात. Surprise date. कधीतरी मुलांना आई-वडिलांकडे ठेवून फक्त तुम्ही दोघंच बाहेर जेवायला किंवा चित्रपटाला जा. जुन्या आठवणींना उजाळा. लग्नाचे अल्बम किंवा जुने व्हिडिओ एकत्र बसून पहा. आपण कसे भेटलो, सुरुवातीचे दिवस कसे होते यावर गप्पा मारा. यामुळे तुमच्यातील जुनी ओढ पुन्हा जागी होईल. एकमेकांचे कौतुक. रोजच्या धावपळीत आपण एकमेकांना thank you म्हणायला विसरतो. त्यांनी आणलेल्या साध्या भाजीचं किंवा त्यांनी केलेल्या मदतीचं मनापासून कौतुक करा. पाच. सासरच्या लोकांचा सन्मान आणि प्रेम. पतीसाठी त्याचे आई वडील आणि भावंड हे खूप महत्त्वाचे असतात. जेव्हा पत्नी पतीच्या कुटुंबाला आपलंसं करते, तेव्हा पतीच्या मनातील तिचं स्थान अधिक घट्ट होतं.
उदाहरण, पतीच्या नकळत जर तुम्ही तुमच्या सासू सासऱ्यांच्या आवडीचा पदार्थ बनवलात किंवा त्यांची विचारपूस केलीत, तर पतीला जो आनंद मिळतो तो तुम्ही त्यांना दिलेल्या कोणत्याही महागड्या गिफ्टपेक्षा मोठा असतो. जेव्हा पतीला खात्री पटते की त्याची पत्नी त्याच्या कुटुंबाचा आदर करते, तेव्हा तो स्वतःला जगातील सर्वात नशीबवान व्यक्ती समजतो. सहा. स्वतःचे व्यक्तिमत्व जपा. पत्नीने केवळ बायको किंवा आई या भूमिकेत अडकून राहू नये. तुम्ही स्वतःला कसं प्रेझेंट करता याचा तुमच्या पतीवर खूप प्रभाव पडतो. नीटनेटके राहा. घरात राहता म्हणून कशाही अवतारात राहण्यापेक्षा स्वतःची काळजी घ्या. छान कपडे घालणे, केस नीट विंचरणे आणि प्रसन्न राहणे यामुळे पतीला घरी आल्यावर फ्रेश वाटतं. स्वतःचे छंद. एखादी कला किंवा छंद जोपासा. जेव्हा पती तुम्हाला काहीतरी नवीन करताना बघतो, तेव्हा त्याला तुमच्याबद्दल अभिमान वाटतो. सात. शेवटचे काही शब्द. संसाराचं सार. संसार हा कागदावरच्या अटींवर चालत नाही, तर तो एकमेकांच्या विश्वासावर चालतो. पतीला खुश ठेवण्याचं सर्वात सोपं सूत्र म्हणजे त्यांना त्यांच्या कमतरतांसह स्वीकारणं आणि त्यांच्या कष्टाचा आदर करणं. बायको जेव्हा नवऱ्याची मैत्रीण बनते, तेव्हा ते नातं जगातलं सर्वात सुंदर नातं होतं.
प्रेम हे केवळ शब्दात नसतं, तर ते कृतीत असतं. जसं की त्यांच्या थकलेल्या खांद्याला मसाज करणं, त्यांना हक्काने ओरडणं आणि तितक्याच प्रेमाने जवळ घेणं. निष्कर्ष. शेवटी इतकंच म्हणेन की सुखी संसार म्हणजे फक्त हसणं खिदळणं नाही, तर संकटाच्या वेळी एकमेकांचा हात घट्ट पकडून उभं राहणं होय. एकमेकांच्या आवडीनिवडी जपा, एकमेकांचा सन्मान करा आणि दररोज किमान एकदा तरी ‘आय लव्ह you’ म्हणायला विसरू नका. लक्षात ठेवा, एक आनंदी पत्नीच घर नंदनवन बनवू शकते आणि एक आदर देणारा पतीच त्या नंदनवनाचा राजा असू शकतो.